दिवस होता गुरुवार, तारीख होती आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस. नऊ ऑगस्टला होणाऱ्या केशवराव भोसले यांच्या जयंतीनिमित्त सर्व तयारी ही नाट्यगृहामध्ये सुरू होती. कुठे मंडप घालण्यास सुरुवात होती तर कुठे फुलांच्या माळा सोडून नाट्यगृहाला सजवण्यास सुरुवात होती. दिवसभर जे रंगकर्मी असतील, तेथील जे काम करणारे कर्मचारी असतील यांनी दिवसभर काम केलं होतं, पण त्यांना तसं सुद्धा कल्पना नव्हती की आज रात्री नेमकं काय घडणार आहे. आणि ती रात्र कोल्हापूरकरांसाठी देखील अतिशय भयावह ठरली, कारण त्याच दिवशी त्याच रात्री आठ तारखेला या केशवराव भोसले गो नाट्यगृहाला आग लागली होती. या आगीमध्ये हे भक्ष्यस्थानी पडलेले नाट्यगृह पाहताना ही आग ही को नाट्यगृहाला लागली नसून ही कोल्हापूरकरांच्या मनाला लागलेली आग होती. त्यामुळे खरं तर ही नाट यावेळी या ठिकाणी आलेले नाट्यकर्मी असतील, लोकप्रतिनिधी असतील, तसेच पोलीस प्रशासन असेल किंवा फायर ब्रिगेड गार्ड आहे, हे जे वातावरण होतं ते अतिशय मनाला सुन्न करणारं असं होतं.
या सगळ्याचा बाप म्हणजे तो रंगमंच आहे आणि शब्द ते लवकर सुरू व्हावं. ज्यांना अनेकांच्या चुली पेटवल्या त्याला जळताना बघणं हे केवळ फक्त वेदनादायी एवढंच सांगू शकतो.
आज या घटनेला एक वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर आपण पाहू शकताय माझ्या मागे तेच नाट्यगृह आज एक वर्षाने पुन्हा एकदा डौलात उभा राहताना आपल्याला दिसत आहे. आपण जर पाहिलं तर काम सध्या या नाट्यगृहाचं सुरू आहे. जे हेरिटेज लुक होतं या लुकमध्येच पुन्हा आहे तसंच हे नाट्यगृह बांधण्यात येणार असल्याचं सांगितलं होतं आणि त्याप्रमाणेच या ठिकाणी पाहिलं तर जे नाट्यगृह असेल या नाट्यगृहाची बांधणी सध्या सुरू आहे. अनेक नेते असतील, अनेक कोल्हापूरचे सामाजिक संस्था असतील किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील त्यावेळी तातडीने पंचवीस कोटीचा निधी जाहीर करून या नाट्यगृहाची पुनर्उभारणी करणार असं देखील सांगितलं होतं आणि त्यानुसार या नाट्यगृहाचे एका वर्षामध्ये पुन्हा एकदा बांधणी सुरू झालेली आहे. काम अगदी अंतिम टप्प्यात आलेलं आहे. काही दिवसातच हे नाट्यगृह पुन्हा एकदा कोल्हापूरांच्या सेवेत उभं राहणार आहे.
खरं तर आपण आत प्रवेश केला, आत पाहू शकता या ठिकाणी जी आहे ती या ठिकाणी बैठक व्यवस्था होती. तर आपल्या मागे पाहू शकता वर गॅलरी होती. जर त्या दिवशी पाहिलं तर हे खरंच खूप भयावह स्थिती आणि पाहणाऱ्यांचा आक्रोश देखील खूप मोठा होता. तर हे जे आहे ते धुराचे लोट यातून बाहेर पडताना दिसत होते आणि बघणाऱ्यांच्या अंगावरती काटा येईल अशी दृश्य या ठिकाणी त्यावेळी पाहायला मिळत होती. तर आपल्या पाठीमागील बाजूस बघितलं तर मोठं मंच देखील या ठिकाणी आहे. या ठिकाणी जवळपास अनेक कलाकार आहेत या याच रंगमंचावरतून घडलेले आहेत. याच मंचाला आग लागली होती. ही आग पाहताना अनेक कोल्हापूरकर हे यांनी फोडलेला हंबरडा होता. पण सध्या हे कामाची काम पाहिलं तर पुन्हा एकदा हा इथं डौलात हे नाट्यगृह पूर्वस्थितीत येणार आहे. आज या घटनेला एक वर्ष पूर्ण झालं देखील पूर्ण झालेलं आहे. काही लोक देखील या ठिकाणी भेट देत आहेत, नाट्यकर्मी देखील या ठिकाणी येऊन भेट देत आहेत, कामाची पाहणी करत आहेत आणि खरंच या नाट्यकर्मींसाठी देखील हा एक आनंदाचा क्षण म्हटला तर चुकी ठरणार नाही, कारण की एक वर्ष पूर्ण झाले, एक वर्षाची परिस्थिती आणि आत्ता जर पाहिलं तर खरं खूप मोठा बदल यामध्ये घडलेला आहे. पुन्हा हे नाट्य नाट्यगृह आहे पुन्हा एकदा डौलात उभा राहत आहे. त्यामुळे नाट्यकर्मी असतील किंवा जे कोल्हापूर असतील यांच्यासाठी खरंच हा एक आनंदाचा क्षण आहे. काही नाट्यकर्मी या आपल्यासोबत आहेत, त्यांनी हे नाट्यगृह अतिशय जवळ पाहिलेलं आहे, ज्याचं मनाचं नातं असे जुळलं होतं, असे नाट्यकर्मी आपल्यासोबत आहेत. नेमकं काय सांगाल की एक वर्ष या घटनेला पूर्ण झालेलं आहे, त्यावेळेच्या भावना काय आणि आत्ताच्या भावना काय?
त्यावेळच्या भावना खरोखर वाईटच होत्या, पण kolhapur महानगरपालिकेचे आणि शासनाचे पण आम्ही आभारी आहे की लवकरात लवकर केशवराव भोसले नाट्यगृह पूर्वीसारखंच चालू व्हावं.
तुम्ही एक नाट्यकर्मी आहे, कशा प्रकारे नातं या नाट्यगृहाशी जुळलेलं आहे?
मी गेली पंचेचाळीस वर्षे केशवराव भोसले नाट्यगृहात आहे. डोअर किपर असल्यापासून माझी सुरुवात आहे. हे आमचं सासर माहेर सगळे हेच आहे. आम्ही घरात भेटत नाही पण केशवरावर भेटणार.
आता तर सासर माहेर जे घर आहे जे आता पुन्हा पुन्हा एकदा डौलाने उभं राहते, हा उभं राहते.
एकशे एक टक्के
नेमकं काय आता पुन्हा एकदा पुन्हा ज्यावेळी जेव्हा ज्यावेळी जे अश्रू होते ते आता पुन्हा एकदा आनंद अश्रू
आनंद आश्रम म्हणून होणार, पण लवकरात लवकर चालू व्हावं हीच इच्छा आहे.
अपेक्षा आहे.
बस बस.
तर पाहिलं तर लवकरात लवकर हे नाट्यगृह हे सुरू व्हावं, तसंच लवकरात लवकर लोकांच्या सेवेत देखील ते यावं अशी इच्छा जी आहे येथील नाट्यकर्मी आपल्याला व्यक्त करताना दिसत आहे. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या मागील बाजूस असलेले हे कुस्ती मैदान देखील आपण पाहू शकताय. हे कुस्ती मैदान देखील त्यावेळी आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं होतं. छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेले हे कुस्तीचं मैदान, या मैदानाच्या ज्या जे स्टेज होता या स्टेजवर अनेक मल्लांनी आपल्या विजयाचा जल्लोष केला होता. ते म तो स्टेज देखील असेल ते असेल तिथं स्टेज ते देखील आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं होतं. त्यामुळे तेथील जो बोर्ड होता तो देखील जळून पडताना त्या जे लोकांच्या ज्या भावना होत्या खरंच खूप दुःखद होत्या. लोकांच्या डोळ्यातून अश्रू हे वाहत होते. पण पाहू शकता सध्या तेथील देखील काम जे सध्या सुरू आहे.
ते देखील थोड्या दिवसातच जे हे का खासबाग कुस्ती मैदान आहे हे देखील लोकांच्या सेवेत लवकरच रुजू होईल अशी देखील अपेक्षा आपण व्यक्त करतो. ते अधिकारी देखील केशवराव भोसले नाट्यगृहाच्या ठिकाणी उपस्थित आहेत. नेमकी सध्या कामाची प- परिस्थिती काय आहे, काम कुठपर्यंत आले ह्या याच्यावर जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल की एक वर्ष या घटनेला होत आहे, सध्या कामाची परिस्थिती कुठपर्यंत आली?
हा दिनांक आठ आठ चोवीस रोजी ही अ, अतिशय दुःखद कोल्हापूरच्या दृष्टीनं घटना घडलेली आहे की आकस्मिक लागलेल्या आगीमुळं संपूर्ण हे नाट्यगृह जे आहे ते आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं होतं. त्यामुळं पूर्णपणे ज जळीत अवस्थेत ते असल्यामुळं त्याची पुनर्बांधणी करावी जशीच तशी अशी रंगकर्मी आणि कोल्हापूर शहरातल्या आम जन जनतेची मागणी असल्यामुळं महानगरपालिकेनं त्याच तातडीनं या का या कामी पुनर्बांधणीची प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि याला शासनानं तात्काळ शासनाच्या मूलभूत सेवा सुविधा योजनेअंतर्गत एकूण पंचवीस पॉईंट दहा कोटीचा निधी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. यामध्ये एकूण चार टप्पे विभागलेले आहेत. त्यापैकी पहिल्या दोन टप्प्याचं काम आता सध्या सुरू आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये पूर्णपणे संपूर्णतः भिंती उतरून घेऊन त्याचं बांधकाम करणं, त्याचं ग्राउटिंग, त्याचं प्लास्टरिंग, त्याचप्रमाणे रूफ वर्क, त्याप्रमाणे वरती त्याचं बाजूला असलेल्या जे लिन टू रूफ आहेत त्याचंही काम त्यामध्ये समाविष्ट आहे. तेही काम अतिशय वेगानं सुरू आहे. जवळजवळ आता ऐंशी टक्के ते काम पूर्ण झालेलं आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये मागच्या बाजूला असलेली कलादालनाची इमारत, त्यामध्ये green room, makeup room room याची कामं देखील आता वेगानं सुरू आहेत. त्याचबरोबर सदर नाट्यगृहाच्या मागी मागील बाजूस असलेलं जे खासबाग मैदान आहे त्या ठिकाणी असलेलं जे स्टेज आहे त्याची पुनर्बांधणी जशी होती त्याच पद्धतीने करण्याचं काम सुरू आहे. सदरची सदरची इमारत ही हेरिटेज ग्रेड वनमध्ये असल्यामुळं त्यामध्ये कुठलाही प्रकारचे फेरबदल करता येत नाही. त्यामुळे हेरिटेज कमिटीच्या पूर्वमान्यतेने सदरची कामं ही आता सद्यस्थितीत सुरू आहेत.
खरं तर पाहिलं की नाट्यगृहाची कामाची परिस्थिती सध्या काय आहे, पस्तीस टक्के काम हे ज- अद्याप झालेलं आहे, तर ऐंशी टक्के काम हे वर वरतील जे रूफ आहे याचं काम झालेलं आहे. लवकरात लवकर काम पूर्ण करून ही हे नाट्यकर्मीसाठी खुलं करावं हीच खरी श्रद्धांजली ही केशवराव भोसलेंना असणार आहे असं मत देखील आपल्याला काही नाट्यकर्मीने व्यक्त केलं आहे. तर प्रशासन देखील लवकरात लवकर काम करण्यासाठी प्र प्रशासन देखील प्रयत्न करत आहे आणि लवकरच ही नाट्यगृह लोकांसाठी खुलं होईल असं देखील सांगितलं आहे. त्यामुळे लवकरच हे नाट्यगृह हाय त्या स्थितीत कोल्हापूरांच्या भेटीला येईल असं आपण आशा करूया. लाईव्ह मराठीसाठी सलमान जमादार, kolhapur.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.